दरम्यान हिंदीच्या मुद्द्यावरून मुंबईत मनसेने लावलेल्या बॅनरवर अजित पवारांचा फोटो आहे. आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
महाराष्ट्रात हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून राजकारण गाजताना पाहायला मिळतंय. इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना तृतीय भाषा सर्वसाधारणपणे लागू केल्यानंतर मनसे आक्रमक झालेली पाहायला मिळते. त्याच्यानंतर मनसेने पाच जुलैला मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि सर्वच पक्षांना निमंत्रण दिलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर मनसेकडून दादरमध्ये बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि या बॅनरवर चक्क सरकारमध्ये असलेले आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं या संपूर्ण मुद्द्यावर काय म्हणणं आहे याचा आशय जो आहे तो या बॅनरवर लावलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मुंबईचे उप, उप उपशहर अध्यक्ष यशवंत किल्लेदार यांच्याकडून ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि त्यात अजित पवारांचं सगळ्या संदर्भात मत, मत काय हे मांडण्यात आलेलं आहे. त्या इयत्ता पाचवी पर्यंत मुलांनी मातृभाषेतच शिकावं, इतर कोणत्याही भाषेत शिकू नये, कोणत्याही भाषेला विरोध नाही, परंतु लहान वयात मुलांवर तीन भाषांचं ओझं लादणं बरोबर नाही असा आशय जो आहे तो या बॅनरवर आपल्याला पाहायला मिळतोय. एकीकडे कोणताही झेंडा नाही, मराठीच हाच अजेंडा. महामोर्चा शनिवार जुलै पाच सकाळी दहा वाजता girgaon chowpatty मुंबई आणि raj thackeray चा फोटो आपल्याला पाहायला मिळतोय. तर दुसऱ्या बाजूला अजित पवार यांचं या संपूर्ण प्रकरणावर म्हणणं काय आणि अजित पवारांचा फोटो पाहायला मिळतोय. त्यामुळे एकीकडे मनसेकडून सर्व पक्षांना आमंत्रण देतात, त्याच्यासोबतच सत्ताधारी पक्षात असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं काय मत आहे हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून किंवा तृतीय भाषेवरून, हे जे आहे ते त्यांच्या फोटोसहित छापण्यात आलेले. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आता या बॅनरच्या चर्चा होऊ लागलेल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपेश महाजनसह मी ajay mane, ABP Majha, Mumbai.